अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चायक्युअर बोरी पोलीस ठाण्यात निरोप व स्वागताचा कार्यक्रम संपन्न सपोनी सरला गाडेकर व सपोनी सुनील गोपिंवार यांचा सत्कार जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाण्यात दिनांक आठ जुलै सोमवार रोजी सहायक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांची बदली झाल्याबद्दल निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला तर बोरी पोलीस ठाण्यात नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिंवार यांचा स्वागत करण्यात आला स्वागत व निरोप समारंभाच्या कार्यक्रमात परिसरातील पोलीस पाटील नागरिक व पत्रकार उपस्थित होते यावेळी जिंतूर मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गजानन चौधरी पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरे पोलीस कर्मचारी बद्रीनाथ कंठाळे पांडुरंग तुपसुंदर शेख गफ्फार पोलीस बीट जमदार बोरी पाटील देशमुख अंभुरे यांनी मनोगत व्यक्त केले सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत सर्व पोलीस पाटील पत्रकार बांधव व प्रतिष्ठित नागरिकांनी खूप सहकार्य केले माझ्या या दीड वर्षाच्या कार्यकाळात अनेक गुन्हे नोंद झाले व मी ते सर्वांचे सहकार्याने मार्गी लावले तसेच नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिंवार यांनी उपस्थित त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पोलीस पाटील पत्रकार व प्रतिष्ठित नागरिकांनी गाडेकर यांना सहकार्य केले तसेच या सर्वांचे सहकार्य मलाही लाभेल असे ते म्हणाले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे यांनी केले तर आभार संजय काळे यांनी केले कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी पोलीस कर्मचारी कृष्णा शहाणे शंकर गायकवाड महिला पोलीस कर्मचारी शिवनंदा फोले फरहीन रंगरेज यांनी परिश्रम घेतले होते जिंतूर तालुका प्रतिनिधी अहमद शेख